अर्पण करती समिधा, अर्पण करती त्या यज्ञाला समिधा बोला, त्या समिधा बोला. जर पुरुष असन काय त्या ठिकाणी जर पुरुष असल, जे आपण अंत्ययात्रा नेतो त्या अंत्येष्टीवरती काय होतं, आपण त्याला ढोबळमध्ये सरण म्हणतो. त्या सरणावरती त्या व्यक्तीला काय केलं जातं, पाणी पाजताना काय करतात, मग सरळ काय होतंय, सरळ नाही पाजतायत का उंदळीनं. आयुष्यभर काय करत असतो मनुष्य, म्हणतो दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी प्यायचं नाही. काय दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी प्यायचं नाही, पण कधी कधी प्यावायला लागत. पण शेवटला पाणी कसं पाजलं जातं, बरोबर. असे अनेक दाखले देता येईल. आपल्याला पुढे जायचंय, चला पुढे. चालू असलेल्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी आमचे परममित्र अभिषेकजी वामन साहेब न्यूज चॅनल साहेब आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. खऱ्या अर्थानं मला नेहमी मार्गदर्शन आणि मी पत्रकार होण्यामध्ये खऱ्या अर्थानं साहेबांचा फार मोठा वाटा आहे. कारण गुरु साहेबांनी मला छान असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर मी नगर कॉलेजला गेल्या वर्षी एम सी जे म्हणजे वृत्तपत्र विद्या जनसंज्ञापन, थोडक्यात जर्नलिझम हा कोर्स केला, म्हणजे पत्रकारितेचा. कारण ज्ञान दिल्याशिवाय का ज्ञान आणि ज्ञान वाढतं. म्हणून साहेब आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. अभिषेकजी वामन साहेब, गाव काळवाडी, आणि त्यांचे आजोबा सुद्धा शाहीर होते, त्या अभिमानाने सांगायचं. स्वागत करतो, धन्यवाद देतो. आता माझा एक छोटासा सवाल आहे, कारण वेळ कमी आहे साहेब. त्याचा बी दिला पंचगव्य, त्याचा भीतीला पंचगव्य गायीची बोला, गोमातेची बोला. ती गाई सुद्धा भगवीची. काय सांगायचे मला, ती गाई सुद्धा काय भगवी आहे. नंदी सुद्धा जन्माला आला तो काय होता? पहिला जन्माला आला तेव्हा लाल रंगाचा, जुळता मिळता भगव्या रंगाचा, आणि दूध पिल्याच्या नंतर तो सफेद झाला. तसं गोमाता सुद्धा आपल्याकडे जी देसी गाय ना, देसी गाय, तिला आपण गिर गाय म्हणतो, तिचा सुद्धा रंग कसा आहे, जवळजवळ भगव्यासारखाच आहे. देशी गाय ती. मला सांगायचे शायरांचं भगवं भगवं सोडून मी काय जाणार नाही. पण माझा शायरांना इथे एक सवाल आहे. सवाल कसा आहे पहा. गोमातेच्या उदरामध्ये तेहतीस कोटी रहिवासाला देवांचा रहिवास झाला. गोमातेच्या उदरामध्ये तेहतीस कोटी देवतांचा रहिवास झाला, देवांचा रहिवास झाला, रहिवास झाला व काय कारण त्याला. पवार शाहीर, हा प्रश्न आपला नागपंचमीला सुद्धा झालेला आहे. मग नेमकी गाईच्या पोटामध्ये तुम्ही आम्ही म्हणतो तेहतीस कोटी. राजू शेठ मटाले, कर्टन खंडोबा काठी पालखीचे अध्यक्ष, एकशे एक रुपयाचं बक्षीस. मग ज्या वेळेस ही गाई इतकी पवित्र मानलेली हिंदू धर्मामध्ये, त्या गायीपासून पंचगव्य निर्माण होतात. जमलं तर पंचगव्य शाहीर सांगा. मग गाईचा रहिवास सभोवताली प्रत्येकाचा असतो. ज्या गाईला वशिंडे तिला देशी गाय म्हणायचं. काय म्हणायचं? जिला वशिंडे तिला एक त्या इन्कमिंग होत. कशामुळं? एक नाडी आहे गायच्या वशिंडाजवळ, एक नाडी आहे. त्या नाडीमुळं काय होतं, माणसाला सहज समाधान लाभतं. म्हणून गायीच्या रहिवासामध्ये माणसांनी बी राहिलं पाहिजे. लोकशाहीर विलास जटात आदिमातेचे भक्त ज्या ठिकाणी देवीची गोंधळ करतात, आरती गातात, शहरांचं सुद्धा आगमन. आणि बेले गावाला खऱ्या अर्थानं आमच्या अटक साहेब गोंधळी लावलेले आहेत. आदिमातेची सेवा घडते. अटक साहेबांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. कैलास दादा आरोटे एकशे एक रुपयाचं बक्षीस. पोस्टमन साहेब भोंडले साहेब आपण सुद्धा उपस्थित झाला, आपलं स्वागत. बाळासाहेब गुंडाळ सोसायटीचे सचिव साहेब साहेब आपण या ठिकाणी आलात, मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद देतो. चला, तुम्ही आम्ही म्हणतो हिंदू धर्मामध्ये गाईला पवित्र मानलं जातं, मग त्या गाईचा नेमकी संबंध कसा आहे? गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव त्या ठिकाणी राहतात तुम्ही आम्ही म्हणतो, पण नेमकी हे देव गाईच्या पोटात का आले, याला नेमकी काय कारण आहे शरीर? नेमकं लोक असं का म्हणतात गाय पवित्रच आहे? मग गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव कधी आले, का आले, याचं कारण काय? असा अगदी छोटासाच मार्मिक सवाल आहे. कारण मुक्ताबाईच्या मंदिरासमोर सुद्धा आपल्या बेले गावाची, जिला आपण जाणी गाय म्हणतो, ती गोमाता सर्वांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं काय करते, आशीर्वाद देते. म्हणून एक तरी गाय गावठी पाळावी, नाही तर जगात सांगे ब्रह्मज्ञानानं आपण कोरडे पाषाण. पाळायची काय गाय आहे? गावठी गाय प्रत्येकाकडे असावी, सांगायचा भाव एवढा. थोडक्यामध्ये शायरांना सवाल विचारलाय, शायर निराकरण करते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव कधीपासून आले? चला पुढे. स्वप्नील गायकवाड नित्य वंदितो सद्गुरु चरणाला, आव सद्गुरु चरणाला. शाहिराचं वरान ठिकाण बेल्हे गावाला. आमचे चुलते पांडुरंग शेठ गायकवाड जे बजरंगबली दूध चेअरमन साहेब, चेअरमन साहेबांकडून शंभर रुपयाचं बक्षीस. मग महाराज शायरांचं जसं पिढी जात आहे तसं आमचं सुद्धा पिढी जातच आहे. कारण काहीतरी मागा आधार असल्याशिवाय पुढे चालत नाही. आधार असावा लागतो, अनुवंशिकता असावी लागते. आणि म्हणून जाता जाता शायरांना एकच सवाल विचारलेला आहे. सुरेशजी कैसे सरपंच साहेब गाव उंच खडा साहेब आपण आलात, आपलं सुद्धा स्वागत करतो, धन्यवाद देतो. आपल्या सोबत आले दादा, आपलं सुद्धा स्वागत. कलगी तुऱ्याचा सामना रंगला, कलगी तुऱ्याचा सामना रंगला बेल्हे गावाला.
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याव्या फड्या प्रसंगाला. बाय बाय बाय. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. हो, वेळ कमी आहे.